मनाची भूमिका करायची आहे. काही गोष्टी आम्ही पुस्तकप्रेमी समूहाच्या माध्यमातून संमेलन पूर्व घडतील याची ग्वाही मात्र मी यामध्ये देतो. नाट्यकर्मी म्हणून कुणाला काय करायचं असेल तर एखादा प्रपोजल त्यांनी डॉक्टर श्रोत्री श्री चिटणीस यांच्याकडे द्यावं. आणि काळजी कशाला करता, आज अखिल भारतीय साहित्य संमेलन आणलंय, पुढच्या काळामध्ये नाट्य संमेलन सुद्धा आणू. अवघड गोष्ट आहे का? फक्त आता दाखवा की साहित्य संमेलन घेण्याची कुवत आमची आहे, म्हणजे नाट्य संमेलनवाल्यांना वेगळं काही सांगायला लागणार नाही, प्रेझेंटेशन द्यावं लागणार. आपण साताऱ्यात यशस्वी झालो की तारा भवाळकर म्हणल्या होत्या की शंभराला दोन कमी, तसं शंभराला एक कमी संमेलन आम्ही साताऱ्यात घेतलं, कारण शंभर ते देणार नाहीत, नाहीतर शंभर बी घेतलं असतं. दुसरी गोष्ट, तो इतिहास या संमेलनाच्या निमित्ताने लिहिलेला आहे. एका शंभर वर्षा वय असलेल्या व्यक्तीला आपण संमेलनाचं बोधचिन्ह काढण्याची जबाबदारी दिलेली, म्हणजे पुन्हा शंभर आणि नव्याण्णव हे काही येणार नाही, आलं तर दोनशे आणि एकशे नव्याण्णव येईल, ते बघायला आपण असणार नाही. म्हणजे आपल्या काळात तरी हा विक्रम मोडला जाईल अशी शाश्वती मला वाटत नाही. मी एक संपादक असल्यामुळे सतत लोकांनी काय करावं काय वागावं असं लिहित असतो, त्यामुळे मला माझं कळतं की मी काय वागावं आणि काय करावं. त्यामुळे मी जबाबदारीनंच वागणार आहे पुढची सहा महिने आणि जबाबदारीनं काम करणार आहे, एवढी ग्वाही आपणाला देतो. व्यवस्था दिल्लीची विकास भोसलेंनी बोलून दाखवली, पण मागच्या पंचवीस वर्षामध्ये दिल्लीत संमेलन घ्यावं अशी धमक कुणी दाखवली नव्हती, ती संजय नहारांनी दाखवली आणि त्यामुळे दिल्लीत मराठी आवाज घुमला. मी पंचवीस वर्ष बघतोय, त्या पंचवीस वर्षामध्ये एकदा आम्ही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या म्हणून डॉक्टर राजेंद्र माने, हरीश पाटणे आम्ही सगळे जाऊन तिथं आवाज घुमवला होता आणि आता संजय नहारांनी दिल्लीत जाऊन घुमवला. त्रुटी काढणं सोपं असतं, संमेलन घेणं अवघड असतं, कुठलाही कार्यक्रम यशस्वी करणं अवघड असतं आणि त्यामुळे त्रुटी सहज काढता येतात. आम्ही तर हातात भर लिहित असतो, हे असं घडलं पाहिजे, ते तसं घडलं पाहिजे, प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. पण सदर बाजारच्या फोटोग्राफरनं, आता तो मोठा उद्योजक झालेला आहे, हा भाग निराळा, पण त्याने एक्कावन्न हजार रुपये दिलेले आहेत. म्हणजे कदाचित आपला एक संपादक, एक पत्रकार नेतृत्व करतोय तर आपण कुठं कमी पडू नये. आणि भोयटेने अमित वाघमारेंपासून अगदी फार मोठी यादी जाहीर केलेली आहे, त्यामुळे कदाचित एक लाख पण जातील. तर विषय पैशाचा ही बाजून तुम्ही लक्षात घ्या की आपल्याला साताऱ्यात अखिल भारतीय साहित्य संमेलन बत्तीस वर्षामध्ये मिळालेलं नव्हतं. त्यात बारा वर्ष मागितलं, अभयसिंह राजेंनी केल्यानंतर पुढच्या वीस वर्षामध्ये मागण्याचं धाडस सुद्धा कुणी केलं नाही. श्री चिटणीसांनी आकडा सांगितला, पंधरा लाख रुपयामध्ये त्र्याण्णवचं संमेलन झालेलं होतं आणि ते संमेलन असं झालं होतं की अभयसिंह राजे स्वतः घरनं डबा घेऊन यायचे, जेवायचे, आणि अभयसिंह राजे डबा घेऊन आल्यामुळं बाकीच्यांना कुणाला तिथं जेवायची इच्छा असली तरी झाली नाही, पूर्ण करता आली.
आणि त्यावेळेचे पंधरा लाख रुपये म्हणजे पंधरा लाख रुपये मध्ये किती गुंठे जागा आणि किती स्क्वेअर फूटचा फ्लॅट त्यावेळेस आले. संमेलन पूर्व संमेलन सुद्धा होती. प्रत्येकाला शाहू स्टेडियमवर भव्य व्यासपीठावर संधी मिळाली नाही तर कुणाला दीपलक्ष्मीच्या हॉलमध्ये मिळेल, कुणाला शाहूकला मंदिरमध्ये मिळेल आणि आणखी कुणाला कुठं मिळेल. तर जिथं जिथं ज्यांना ज्यांना संधी देणं शक्य आहे. आणि हे काही शेवटचं संमेलन आहे आणि विनोद कुलकर्णी शिरीष चिटणीसचं आता वजनच संपलंय आणि त्यांना पंच्याहत्तर वर्ष वय झाली, त्यांना आता बंदी घातली आणि आता काही आपल्याला संधी देऊ शकत नाही, कसं गाठून कशी मिळवू अशी काही काळजी करू नका. अजून मी तरुण आहे, चिटणीस सुद्धा फार म्हातारे झालेले नाहीत, वीस पंचवीस वर्ष काम करू शकतील आणि मी वीस पंचवीस वर्ष काम करू शकेन. तेव्हा अनेकांना अनेक पातळ्यांवर संधी मिळेल. नव्याण्णव संमेलन शेवटचं नाही, ज्याला नव्याण्णवला देता येणार नाही त्याला शंभरला देईन, शंभरचा अधिकार माझा आहे. पुण्यात मी कोषाध्यक्ष असणार आहे संयोजक नसलो तरी, आणि कदाचित संयोजक सुद्धा असेल, काही सांगता येत नाही. यशस्वी करावं. त्या ताई मगाशी म्हणाल्या की आम्ही आत्तापर्यंत चौदा हजार जमवले, त्यांची माझी काही ओळख पाळख काही नाहीये, त्या पहिल्यांदाच इथं बस आल्या स्टेजवर आणि बोलल्या. तर अशा माणसांची आपल्याला गरज आहे. हेमा जाधव काय ना, बरोबर, हेमा जाधव सारख्या कार्यकर्त्यांची गरज आहे आपल्याला. आणि एक संमेलन घडतं कसं हे नुसतं बघणं हा सुद्धा एक विक्रम आहे की एक संमेलन कसं घडतं. म्हणजे सविता करंजकरांनी सांगितलं की मी प्रत्येक बैठकीला येईन, कुठं असेल तिथं मी हजर राहीन, मला ते बघायचंय. तर तो ज्यांना अटकेपार झेंडे लावले त्याला एक संमेलन मला वाटत नाही. मी सुद्धा मावळा फाउंडेशनचा प्रमुख म्हणून काम करतो, म्हणजे मी स्वतःला राजा समजत नाही, मावळा समजतो. त्यामुळे आमच्यासारखे अनेक मावळे या संमेलनाच्या पाठीशी उभे राहतील आणि ते संमेलन यशस्वी होईल याची मला खात्री वाटते. तर आपण आपल्या ताकदीनं, शक्तीनं, तन मन धन जे काय आपल्याला शक्य असेल ते देऊन संमेलनाच्या पाठीशी उभे राहावा आणि आपण राहाल याची खात्री व्यक्त करतो. आणि जे करणं शक्य आहे, जे योग्य आहे ते सगळं करणार एवढी ग्वाही तुम्हाला या निमित्तानं देतो आणि माझं भाषण थांबवतो. धन्यवाद.
मराठी साहित्य संमेलनाच्या आजच्या बैठकीस उपस्थित असलेले व्यासपीठावरील मान्यवर तसेच सर्व दैनिकांचे.